इंदापूर तालुका शांत विचारानं, एकत्रितपणानं समाजकारण करणारा हा तालुका आहे. मला आठवतं आहे, 56 वर्षाच्या पूर्वी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत पहिल्यांदा निवडून आलो आणि माझ्या यादी 10 वर्ष शंकरराव भाऊ इथं निवडून येत होते 1952 सालापासून. आणि दोघे बरोबर आमदार होते. नंतर आम्ही दोघे बरोबर मंत्री झालो. आणि हे गोष्ट इंदापूरने आम्हाला शिकवली की सत्ता कधी डोक्यात जाऊन द्यायची नाही. शंकरराव भाऊंनी राजकारण केलं, पण हवेत कधी इथे राहिली नाही, सत्ता कधी डोक्यात आलं नाही, नम्रता कधी सोडली नाही, स्वच्छ कारभार कधी सोडला नाही. आणि त्यामुळं साहजिकच त्यांचं आठवण, त्यांचं स्मरण आजही स्मरण मला सगळ्यांना होतं. पण आज मात्र संकटं वेगळी आहे आणि त्यासाठी एकजुटीची आवश्यकता आहे. प्रश्न खूप आहेत. आपला सगळा भाग हा जास्तीत जास्त ऊसाची शेती करणारा, कारखानदारी काळजी, दोन पैसे मिळतील याची काळजी घ्यायची, उजनीचं पाणी पाठीमागनं तेल मिळतं, निरा उजवा आणि डावा कारवा त्याची मदत आपल्याला होते. आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळं या भागामध्ये काही मर्यादित जिरायत भाग सोडला तर बागायत भागाचं क्षेत्र हे दिवसेंदिवस वाढतं.